सर काय सांगाल तुमची आज बैठक आज जे आहे की बावनकुळे भेटायला आलात काय नेमकी चर्चा झाली काय मुद्दे झाली तमाम महाराष्ट्रातील भटके मग ते बंजारा असतील वंजारी असतील धनगर भाऊ असतील कैकाडी भाऊ असतील त्याचबरोबर ओबीसी मधले जे छोटे घटक आहेत जे म्हणजे आपण सुतार कुंभार जे म्हणजे लोहार घिसडी भाऊ वटार भाऊ या सगळ्या कोळी भाऊ या सगळ्यांच्या करिता सगळ्यांच्या वेदनांकरिता सगळ्यांच्या जे, जे जरंगे नावाच्या माणसानं एक शासन निर्णय आणायला लावला दमछाक करून लोकांना वेटीस धरून मुंबईला वेटीस धरून गणेश भक्तांना वेटीस धरून तो शासन निर्णय कसा बेकायदेशीर आहे कसा तो शासन निर्णय संविधानाच्या विरुद्ध आहे कसा तो शासन निर्णय अल्ट्रा वायरस आहे आणि कसा तो शासन निर्णय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे मागासांसाठी जी स्पेस निर्माण केली अन इक्वल ला इक्वल म्हणजे बरोबरी चालण्यासाठी त्यांच्यावर कसा घणाघाती आहे ह्या संबंध बाबी घेऊन आज माननीय महसूल मंत्री तसेच ओबीसी तसेच ओबीसी उपसमितीचे अध्यक्ष माननीय श्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांची भेट घेण्यासाठी आलो होतो बावनकुळे साहेबांसोबत सविस्तर चर्चा झालेली आहे आणि त्या चर्चेमध्ये आम्ही स्पष्ट सांगितलेलं आहे की एक भीती जी आहे ती आम्ही दाखवलेली आहे एक डरखडाकी आहे मेरे तौर पे वाडी तांड्यामध्ये राहणाऱ्या भावांवर मासेमारी करणाऱ्या कोळी भावांवर की आता तुमचं काही खरं नाही प्रमाणपत्र तर आम्ही आता आमच्या दादागिरीनं मिळवू ती भीती ते डर कुठंतरी नायनाट करण्यासाठी त्या डरवर फवारणी करण्यासाठी ग्रामीण भागामधलं सांगायचं तर ह्यासाठी आम्ही आलो होतो आणि ते डर जे होतं ते आम्ही साहेबांना सांगितलं आम्ही म्हणालो की जिल्हा अधिकारी असतील डेप्युटी कलेक्टर असतील महसूलचे अधिकारी असतील हे अधिकारी दबावाला बळी पडतात हे अधिकारी एका विशिष्ट समूहाच्या मसल पॉवरला म्हणजे घाबरत आहेत त्याचबरोबर मनी पॉवर पॉलिटिकल पॉवरच्या आधारे या सामान्य सामान्यातल्या सामान्य गावातल्या म्हणजे एकूण जो कष्टकरी समुदाय घाम घालणारा समुदाय या समुदायावर कुठल्याच पर प्रकारचं त्यांच्या आरक्षणावर गंडांतर येऊ नये आणि म्हणून तुम्ही प्रथम दार्शनिकपणे ह्या गोष्टीचं गांभीर्य लक्षात घेतलं पाहिजे म्हणून आम्ही विनंती केली तुम्हाला सांगतो माननीय सरकार हे ओबीसीचं सुद्धा आहे सरकारने स्पष्टपणे बावनकुळे साहेबांनी फोन लावला सर्वात वरिष्ठ अधिकारी यांना आणि त्यांना सांगितलं की ज्या प्रकारे फॅमिली ट्री असतो फॅमिली ट्री म्हणजे पंजोबा खापर पंजोबा आजोबा हे सगळ्या वंशावळीतला जोपर्यंत कुणबी दिसत नाही तोपर्यंत जस्ट एका अफिडेव्हिटवर कोणी म्हणतंय मन म्हणून कारवाई होऊ शकत नाही किंवा एखादी मागणी पूर्ण होऊ शकत नाही प्रमाणपत्राची तर त्या गोष्टी पूर्णपणे त्या चौकटीत आल्या पाहिजे मागास संबंधातल्या चौकटीत आल्या पाहिजे आम्ही माननीय मंत्री महोदयांना अवगत केलं की भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने जयश्री पाटील विरुद्ध मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्यामध्ये कुणबी आणि मराठा डिस्टिंक्टली वेगळे वर्ग आहेत म्हणून आम्ही त्यांना सांगितलं त्याचबरोबर आम्ही माननीय मंत्री महोदयांना अवगत केलं की रूल दोन हजार बारा अंमलात आलेला आहे सर्टिफिकेट देण्यासंदर्भातला आणि त्या रूलचं सुद्धा कोणत्याच प्रकारे हनन झालं नाही हो पाहिजे त्या रूलचं जे आहे त्या रूलला प्रोटेक्ट झालं पाहिजे त्या रूलचं प्रोटेक्ट होणं म्हणजे माझ्या कोळी भावांचं प्रोटेक्ट होणं आहे त्या रूलचं प्रोटेक्ट होणं म्हणजे माझ्या जे गोसावी भाऊ आहेत माझ्या गोसावी भावांचं प्रोटेक्ट होणं आहे त्या रूलचं प्रोटेक्ट होणं म्हणजे जे नाहीत त्यांना प्रमाणपत्र द्या म्हणणं हे रूलचं प्रोटेक्शन नाहीये हे आम्ही स्पष्टपणे सांगितलेलं आहे माननीय मंत्री मोदयांनी तीन दिवसामध्ये अत्यंत महत्वाची गोष्ट मी आपल्या माध्यमातून शेवटच्या माझ्या तांड्यावरल्या याडीला सांगत आहे माझ्या शेवटच्या याडीला सांगत आहे माझ्या धनगर भावाला सांगत आहे जो की नाही अत्यंत रानावर आणि तुम्हाला सांगतो माळावर आहे की आज महसूल मंत्री महोदयांनी आणि उपसमितीचे अध्यक्ष जे बावनकुळे साहेब आहेत जे त्यांच्याकडे मला वाटतं पहिलंच निवेदन आलं असेल हे ही पहिलीच बैठक झाली असेल त्यांना मला आहे की तीन आठवड्यामध्ये महसूल मंत्री मोदयांनी स्वय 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 अहवाल मागितलेला आहे आणि म्हणून माझं म्हणणं आहे की अधिकाऱ्यांना महसूलच्या अधिकाऱ्यांना तुम्ही या बाबीचं गांभीर्य लक्षात ठेवा भारतीय संविधानाचे चा, आर्टिकल चौदा सोळा पंधराचं गांभीर्य लक्षात ठेवा आणि कुणी जर म्हणत असेल मी अमुक मोठा आहे मी तमूक मोठा आहे मी जिल्हा परिषदचा अध्यक्ष होतो मी तमूक होतो अमुक होतो तर बळी पडून जरंग्यासारख्या वृत्तींना घाबरून कोणी प्रमाणपत्र देऊ नये आणि तेच डर मिटवण्यासाठी आज आम्ही आलो होतो आणि ते डरच्या संदर्भानं म्हणजे जसं एखादा आजार येत आहे शेतीवर पिकावर त्यावेळेस जसं फवारणी केली जाते त्या प्रकारच्या डरची फवारणी आम्ही आज मान्य महसूल मंत्री महोदयांकडून करून घेतलेली आहे मला असं वाटतंय की एक मोठी उपलब्धी आहे आम्ही आज आज जी नोटीस दिलेली आहे मंत्री महोदयांना मंत्री महोदयांनी मार्क केलेला आहे आम्ही मंत्री महोदयांना विनंती केलेली आहे की याच्यामध्ये तातडीने कारवाई नाही झाली तर ह्या पुढचे पावलं सुद्धा आमचे न्यायालयीन पावलं असतील हे सुद्धा आज आम्ही या नोटीस मधून अवगत केलेलं आहे तीनच दिवसामध्ये तीनच दिवसामध्ये स्वयंस्पष्ट अहवाल द्यायला सांगितलेला आहे या शासन निर्णयाच्या आधार आधारावर प्रमाणपत्रांच्या बाबतीमध्ये आणि आता राहिला प्रश्न न्यायालयात जाण्याचा आज आम्ही आम्ही सरकारच्या न्यायालयात आलो आज आम्ही महसूल विभागाच्या न्यायालयात आलोत आज आम्ही उपसमितीच्या न्यायालयात आलोत कारण लक्षात ठेवा जेव्हा ज्या वेळेस मराठ्यांच्या बाबतीमध्ये ज्या वेळेस बाबतीमध्ये कुणालाच बोलवलं जात नाही कुणाशीच चर्चा केली जात नाही राधाकृष्ण विखे पाटील तर आता पोलीस खाते त्यांच्याकडे की काय असं मला वाटावं आहे त्याचं कारण सांगतो की मान्य सर्वोच्च न्यायालयाने अमित शहानी विरुद्ध अम, सरकार या शासन निर्णयामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की कोणत्याही नुकसान झालेल्या गोष्टीतले गुन्हे मागे घेऊ नयेत परंतु काय कुणास ठाऊ काय झालंय काय झालंय राधाकृष्णांना राधाकृष्ण यांना काय झालंय कुणास ठाऊ आता स्पष्ट सांगायला लागलेत पोलिसांना की पाच लाखाचे गुन्हे मागे घ्या अहो राधा कृष्ण तू तु एकतर तुमची सॅन्टिटी तुमच्या पदाची तुम्ही तिथे राहू शकतात का कारण एक्झिक्युटिव्ह पोझिशनवर तुमच्यावर अपराधी गुन्हा झाल्याच्या नंतर तुम्ही तिथे राहणं कितपत योग्य आहे जर तो तशा प्रकारचा अपराध न होता केवळ आरोप होतो त्यावेळेस धनंजय मुंडेंना पाय उतार व्हावं हो लागतो त्यावेळेस भुजबळ साहेबांना पाय उतार व्हावं लागतो पण तुम्ही तर स्वार होतात तुम्ही तर आता ग्रह खातं सुद्धा तुम्ही हातात घेतलं की काय असं दिसतंय तुम्ही तर आता म्हणजे ते काय शिरसाट समाज कल्याण मंत्री आहेत की नाही की आता मला तेही प्रश्न पडलाय ते, ते सुद्धा समाज कल्याणच्या बैठका आणि समाज कल्याणचे शासन निर्णय होताना तरी शेड्यूल कास्टमध्ये जन्म शिरसाट शिरसाटमधून त्यांना तुम्ही बोलवत नाहीत का असा प्रश्नसुद्धा आम्ही उपस्थित करतो हे उपस्थित केलेल्या प्रश्नांची उत्तरं तरी राधाकृष्ण विखे पाटील देतील उज उजळ माथ्यानं आणि जर दिलं नाही तर राधाकृष्ण विखे पाटील स्टेप डाउन होतील एवढी मात्र आज या क्षणी अपेक्षा व्यक्त मात्र मनोज पाटील असं म्हणतात की छगन भुजबळांनाच आता जेलमध्ये टाका कसं बघताय असं मनोजला हे माहित असायला पाहिजे मनोज कस आहे माहित आहे का मनोज स्वतःचे धंदे जेलचे असतील रे बाबा अरे रेतीची बरास मोजायचे धंदे सगळ्याचे नसतात त्याच्यासाठी फुले शाहू आंबेडकर वाचावं लागत असते रे त्याच्यामुळं मनोजचे धंदे रेती टिप्पर आणि काय काय असतंय त्याला हवा मनोजला त्या पोलीस अधिकाऱ्यांना जी मारहाण झाली होती ना त्या प्रकरणाला सोडणार नाहीत आणि कोणतंच प्रकरण कोणतंच प्रकरण ज्याच्यामध्ये हिंसा आहे ज्याच्यामध्ये एस टी महामंडळातील बसेस फोडलेल्या आहेत असं एकही प्रकरण गॅरंटी देतो डंके की छॉट पे सांगतो एक प्रकरण तर मागे घेऊन दाखवू द्या त्यानंतर राधाकृष्ण विखे पाटलांना नावानिशी न्यायालयामध्ये बोलवण्याची विनंती करू कारण एक ज्या वेळेस सर्वोच्च न्यायालय सांगतायत त्यावेळेस आर्टिकल एकशे चौवेचाळीस भारतीय संविधानाच्या ते राधाकृष्ण राधा विखे पाटील पाटील आहेत म्हणून त्यांना लागू होत नाही असं नाही राधा ना सुद्धा हे लागू आहे आणि त्यामुळं हे सगळ्या सक... राजीनामा दिला तर दिलाच पाहिजे पण आता कसं आहे आम्ही आम्ही बाबा ढोबळ बोलणारे निसाक म्हणत नाहीत परंतु त्यांनी शहाणे म्हणून तरी राजीनामा दिला पाहिजे राज ठाकरे आणि कुठेतरी युतीची चर्चा ही होताना दिसते आहे दोघ महापालिकेमध्ये एकत्र येतील असं सगळं काही चित्र जे आहे ते सध्याला उभं दिसतंय कशा प्रकारे बघताय या दोघांना कसं आहे महाराष्ट्रात काही गोष्टी अशा बोला म्हणजे तुम्ही पत्रकार बोलायला लावता म्हणून बोलणं आवश्यकच आहे कसं आहे की आज राज ठाकरेला मी एका चॅनलवर बोलताना पाहिलं की म्हणे ते जरंग्याचं आंदोलनाचं काय झालं अरे बाबा राज ठाकरे ज्या दिवशी जरंग्या बंबईमध्ये होता आम्ही गठोडं बांधून गोदडी गुंडाळून त्याला जा म्हणून कोर्टात गेलो त्यावेळेस तुम्ही काय हाताची घडी तोंडावर बोट होतं की काय ते गेले की आपले बोलवले पत्रकारांनी एंटरटेनमेंट हा त्याच बरोबर आज राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आलेत ना बघा मी नेहमी म्हणत असतो दोन मिरिट होल्डर स्टुडंट मधल्या आधारे प्रवेश निश्चित होतात दोन राजकीय नापास माणसाच्या आधारावर कोणतेही राजकीय यश येत नसतं हे ये वेगळं सांगण्याची गरज नाही मी मान्य प्रकाश आंबेडकर साहेबांचं अभिनंदन करतो की ज्या प्रकारे काश्मीरमध्ये ज्या प्रकारे आपल्या स्त याच्या संदर्भाने देशाच्या एका म्हणजे स्तंभाच्या संदर्भाने जे त्यांनी व्यक्त केलं आणि जी भावना व्यक्त केली मला पुन्हा राज्य शासनाला आणि केंद्र सरकारला म्हणायचं आहे की केवळ काश्मीरमध्ये तशा अपप्रवृत्ती नस आहेत एवढंच नाही तर मुंबईत आणि महाराष्ट्रात सुद्धा असतील त्या बाबतीमध्ये सखोल चौकशी झाली पाहिजे की हे अपप्रवृत्त म्हणजे मुसलमान म्हणून नाही मुसलमान म्हणून नाही तर इस्लामच्या नावाखाली काय अपप्रवृत्ती कार्यरत आहे हे सुद्धा बघणं फार आवश्यक आहे मी प्रकाश आंबेडकर साहेबांचं बाळासाहेबांचं अभिनंदन करतो धन्यवाद महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टुडे टी व्ही सोबतच शेअर करा सबस्क्राईब करा आणि मग बेल ऐकून प्रेस करा